गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान मंजूर झालंय. शासनानं Kolhapur जिल्ह्यासाठी एकशे पासष्ट कोटी रुपये दिलेत, मात्र त्यातील तीस टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही जमा झालेली नाही. हे अनुदान तात्काळ शेतकरी आणि दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करावं अशी मागणी रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली आहे.
गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान द्यावं या मागणीसाठी शेतकरी संघटनेचं आंदोलन झालं होतं. त्यानंतर शासनानं अनुदान मंजूर केलं आणि एकशे पासष्ट कोटी रुपये वर्ग केले. त्यापैकी नव्वद कोटी रुपये दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. मात्र अजूनही तीस टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा पुन्हा सर्व्हे करून त्यांना लवकरात लवकर अनुदान मिळावं अशी मागणी रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेनं केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून गायीची खरेदी केली आहे. हा व्यवसाय तोट्यात गेला तर अनेक शेतकरी अडचणीत येतील. तसंच दूध mahapur योजनेला खीळ बसेल. वैरण, पशुखाद्य आणि जनावरांच्या औषधांचा खर्च विचारात घेऊन शासनानं तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ अनुदानाची रक्कम वर्ग करावी अशी मागणी रघुनाथदादा शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट माणिक शिंदे, ज्योतिराम घोडके, अमरसिंग रजपूत, मानसिंग शेलार, बाबासाहेब पाटील, युवराज शेलार, बाबासाहेब चौगले यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.